बातमी सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्याची. आम्हाला अपयश आलं तरी आम्ही नैतिकता सोडलेली नाही. कागलमध्ये घरातील पुरुष ईडीला घाबरून पळाले असं सुप्रिया सुळे यांनी टीका केली. छगन भुजबळ कुटुंबियांजवळ जवळचे संबंध आहेत आणि राहतील, आमच्याकडे आहेत ते खरे वाघ, दिल्लीपुढे मुजरा करणारे नाहीत असं म्हणत त्यांनी सरकारवर टीका केली.
माझ्यासाठी आमच्या कुटुंबातले महत्वाचे म्हणून भुजबळ साहेबांकडे आम्ही नेहमीच पाहिले. भुजबळ साहेब आणि आम्ही स्वतः सगळ्या एकमेकाच्या सुखदुःखात एकत्र राहिलेलो आहोत. माझं म्हणणं आहे की कुठल्याही ज्येष्ठाचा हा मान सन्मान हा सगळ्यांनीच केला पाहिजे, जो आमच्याकडून नेहमी केला जातो. मला त्या घरातल्या त्या महिलेचाच सार्थ अभिमान, कारण का ज्या पद्धतीने त्या लढल्या ईडीच्या विरोधात, मला अभिमान वाटतो त्या महिलेचा. आजही काय संघर्ष तिने केला असेल की आपल्या घरात ईडी येते, पण ती म्हणली अजिबात ईडीने माझ्याकडे यायचं नाही, माझ्या नातवंडांचं दूध आल्याशिवाय मी ईडीच्या लोकांना आत घेणार नाही. हिंमत लागते त्याला बोलायला, मारायचं तर गोळी मारा. कुठल्या महिलेमध्ये अशी हिंमत आहे बघा. It's to good. म्हणजे मला त्यांच्यातून असं वाटतं, उत्साह येतो की बापरे, घरातले पुरुष जरी बाजूला कॉम्प्रोमाइज करायला तयार असतील तरी या घरातल्या महिला बघा.